श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, जीवनात सुखी राहण्यासाठी काही प्रभावशाली उपाय. शनिवारच्या दिवशी लिंबू काळं करून फेकून द्या, नकारात्मक ऊर्जा दूर होते. दर सोमवारी घरात एक नवं रुपयाचं नाणं देवाजवळ ठेवा, यानं नवं कार्य सुरू होतं. घरातील आरसे दर शुक्रवारी पुसा, आत्मविश्वास आणि सौंदर्यामध्ये वाढ होते. फाटकी टोपली पिशवी वापरणे टाळा, पैशाच्या गळतीवर नियंत्रण राहतं. दिवा वळणाऱ्या म्हणजे वाऱ्यापासून झाकावा, यानं काय होतं, पूजा अखंड राहते. वापरलेली औषधं जास्त दिवस ठेवू नका न वापरलेली, कारण की आजाराचे संक्रमण टळते. अन्न वाढताना मनात शुभम भवतु म्हणा, फायदा कुटुंबात प्रेम वाढतं. एक चमचा मीठ दर मंगळवारी घराच्या चार कोपऱ्यात शिंपडावे, यानं बघा घरातील जे काही नकारात्मकता आहे ती दूर होते, ग्रहशांती व शांती लाभते. स्वयंपाक करताना डोक्यावर वस्त्र ठेवावे, यानं फायदा होतो, अन्नात पवित्रता राहते. दर शुक्रवार गरम पाण्यात लवंग टाकून स्नान करा, यानं काय होतं बघा, वाईट नजर व मानसिक अडचणी दूर होतात. देवघरात वास असलेली फुलं जास्त ठेवा, प्रसन्नतेचा आपल्याला घरामध्ये एक वेगळाच अनुभव येईल. वापरलेलं गिझर बंद ठेवायला विसरू नका, विजेची बचत आणि दुर्घटना देखील टळते. स्नान करताना केसात शेवटचं पाणी थोडं गार घालावं, टेन्शन थकवा दूर होतो. प्रत्येक सोमवार घरातील कोपरे विशेष झाडा, चांगल्या गोष्टीची सुरुवात होते. बाथरूममध्ये रोज मीठ टाकून धुवा, यानं काय होतं बघा, वास्तुशुद्धी होते. दर गुरुवारी घरात पिवळं रिबीन धागा बांधा, गुरुबल वाढतो आपला, कारण की पिवळा रंग माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे बघा. सकाळी दिवा लावताना एक मनोकामना बोला, मानसिक बळ वाढते. ओले कपडे संध्याकाळनंतर वाळत घालू नका, दृष्ट आणि दारिद्र्य टळते. घरात जुने शूज, मोडकी चप्पल त्वरित काढून टाका, अपयश दूर होते. घरात दररोज एक मंत्र वाजवावा, म्हणजे घरात देवकृपा व सौख्य राहते. चहा नेहमी बसून प्यावा, आरोग्य चांगलं राहतं. कधीही बघा, कितीही गडबड असली आपल्या मागं, आता आपल्या गृहिणींच्या मागं तर कायम काही ना काहीतरी कामाची गडबड चालूच असते, पण एक 2 मिनटं चहा खाली मांडी घालून बसा आणि नंतरच घ्या. मोबाईल चार्जर देवघरात लावू नका, देवतांचा अशुद्ध स्पर्श टळतो. शिडी दररोज एका जागेच ठेवावी, घरात स्थैर्य राहतं. आंघोळीनंतर कोरडे कपडे त्वरित घालावे, थंडी सर्दी टळते.
कारण की बघा, तुळशीला दर रविवारी पाणी न घालणे नियम पाळल्याने पुण्यसंचय टिकतो. एकादशीच्या दिवशी देखील तुळशी मातेला पाणी घालायचं नाही. वर्षभर उघडला न गेलेला बॉक्स फेकून द्या. फायदा जडपणा आणि अडथळे देखील यामुळे दूर होतात. घरात जुना साबण न वापरता डिटर्जंटचे योग्य प्रमाण ठेवा. हातातील पैसा टिकतो. कारण की आपण एक एवढ्या साबणी मला लागणार आहेत या प्रमाणामध्येच राहू द्या. सकाळी फ्रीज उघडताना जयलक्ष्मी माता म्हणा. अन्नात सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात सकारात्मकता येते. देवघरासमोर आरसा ठेवू नका. साधना एकाग्रता वाढते. शॉपिंगमधून जेव्हा आपण बाहेरून आल्यावर घरातले दरवाजे 2 मिनटं पूर्ण उघडं ठेवा. बाहेरची जी काही नकारात्मकता असते ती ऊर्जा आपल्या घरामध्ये राहत नाही. दर शुक्रवारी घराच्या मुख्य दरवाजावर कुंकू हळदीने स्वास्तिक काढा. लक्ष्मी माताचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते. घरात 2 लिंब कापून चौरसात ठेवा, नजर दूर राहते. आंघोळीनंतर पाय धुवून पुसा, थकवा निघतो. घरात सतत काही ना काही तुटत असेल तर वास्तुशुद्धी करा, दुर्भाग्य नष्ट होतं. तर बघा, अतिशय महत्त्वाचे आणि असे हे प्रभावशाली उपाय आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पायऱ्याखाली वापरलेले झाडू ठेवू नका, वाईट शक्ती दूर राहतात. पाण्यात रोज गंध किंवा तुळसचं पान टाका, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नव्या वस्तूंना देवाजवळ धरूनच वापरा, याचा आपल्याला चिरकाल म्हणजे ज्या गोष्टी आपण नवीन आणलेल्या आहेत त्या टिकतात. रात्री लहान खोलीत जास्त लाईट नको, शांत झोप लागते. ओले मुजे पलंगावर टाकू नका, आजारपण दूर राहतं. तसेच बघा, दर गुरुवारी घरात फुलं लावा, देवता प्रसन्न राहतात. दररोज घराच्या सर्व दरवाजांना हात लावून शुभम भवतु म्हणा, घरात सौख्य वाढतं. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे हे उपाय या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.